मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज विषय असा आहे की आज आम्ही थर्टी ची पार्टी बनवत आहे. तर आपण व्हिडिओ अशी पाहत राहा पुढे.
आणि गेलतो ते आता आता त्र्यंबकेश्वरला आणि ज्योतिषाच्या थांबलो नाश्ता करायला वाड्यावाला. अरे बाई, पोर बाई बघ इथं बसले.
कांदा कापायला सुरुवात झालेली आहे आता, तर पार्टीची सुरुवात होणारच आहे आता. तुम्ही बघू शकता भाजीला, भाजी आज खूप तावात दिसत आहे. बस बस
मटन धुतला
तो पाखरे जोडीला.
आमची थर्टी फर्स्ट.
आता मटनला मॅरिनेट करायला घेतलेलं आहे. शेफ सूरज आणि शेफ सिद्धार्थ ठोंबरे मॅरिनेट करत आहेत मटन.
माझं नाव नाही का?
आणि शेफ श्रीधर पण आपला अजय शेठ स्वतः हात लावत आहेत आपल्या मटन मॅरिनेट करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता नवीन मेंबर दक्ष सुद्धा आता इथं हजेरी लावलेली आहे त्यांनी, तो पण इथं.
या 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 आमच्या पार्टीला या.
आणि इथं सोनू पण आहे, सोनू पण आहे इथे, तो पण आता जॉईन झालेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
नका जाऊ दे त्याजवळ. तो तो बैल होता का तू केलायस का त्याला तोंडा करून टाकला म्हणतो.
आला कोण ना
हँडसम दिसतोय ना. अगं बैल यांना आहे का?
भाई दाबण्यांचं पण स्वागत झालेलं आहे आता इथे पार्टीसाठी.
फोडली का अख्खी पीठ?
तू
काय सेम
काय
कांदा हो रह गे ते.
अजय
किती दाबू हे?
अरे ठेव बाबा,
हे किती पोटे किती चार
एक काम
एक बाद झाला.
सांगितलेलं, तीनच दिलं.
करायचे.
ह्यो काय म्हणतो टोक? अरे तो त्या थोडा नॉर्मल जाड कर, जाड मध्ये होईल.
हा ना, आणि ब्लूटूथ आलाय
तर आता दही टाकून मॅरिनेट करण्यात येत आहे.
त्याला याला बोल.
माझं जाऊन येतील.
जा जा.
पण त्याच्या तेवढं बाहेर आहे का लांब थोडीशी इथनं बाहेर करायला कुठं घेतला साऊंड लावला असता माझा.
अरे ये हातला.
चला ना तसे.
आम्हाला उद्या पाहुणे झाले का करू.
पक्का मार्का होईल तो.
चांगला बनवलं तुला.
साऊंड आण दे ना.
कुणाला साऊंड आहे?
अरे आता मॅरिनेट करायला घेते, मटन मिक्स करत आहे.
दे.
चला ना.
आता चिकन पण घेतलेलं आहे पकोड्यांसाठी बनवायला. चिकन धुवून घेणार आहेत.
पाणी चांगलं आहे.
चिकन धुवायला घेतलेलं आहे सूरजने आता.
आता काल असं हे कर.
सिद्धू आता धुवून घेणार आहे चिकन.
नाही आता माझ्या साहेबांनी हात मागवलात ना, मी दाखवलं, मी सांगतो ना.
हे मग शेगड्या कुठे आहेत आपल्या?
साफ कर, साफ.
बघू शकता आता पकोड्यासाठी आपण पीठ तयार करत येऊ. पीठ झालेलं आहे आणि तिकडे चिकन मॅरिनेट करायला घेतलेलं आहे. आता
चालेल नीट ना.
बघू शकता तुम्ही चिकन मॅरिनेट करते.
अरे बाबा रे, मसाला आणले.
बाकीला लावू दे ना.
ए, त्याला धरून मॅट
तुम्ही बघू शकता आता पार्टीला खरी सुरुवात आता झालेली आहे. इथं आताच टाईट होऊन पडलेला आहे, हा आडवा झालेला आहे, फुल झालेले आहे. आता चूल लावायला घेते आम्ही.
निलो ज्या लाईट.
नमः शिवाय झालेला आहे. विशालने आता टोपाला बोर्ड लावायला घेतलेला आहे.
काढूया.
लाव इथं. वाला नाही त्याला.
अरे बाद झाली ती पडते मग.
आता बघू शकता आम्ही टाईट करायला घेतलाय.
ए, इकडं असं कर. हे बघ ना, हे बघ ना स्टाईल, ही स्टाईल करायला सांग ना एकदा.
पनीर तळायला घेतलेला आहे आम्ही आता.
अखिल चिकन नको टाकू ना.
इद्या इद्या इद्या, असं कर एकदा.
तू आलो नको थांब.
अगं, कसलं गोल्डन चालतंय.
टाक झपा झप टाक.
पलीकडे जरा यांची. विशाल, इधर आहे चावी दे विशालला.
सोनू आला तो.
अरे गाडी इथं क्रेटा मला सांग, इथं गाणी वाजवते.
त्याच्या त्याच्या थोडा लाईट मार ना.
कुठे इथं का? हा मग बघतो ना.
शी पकड आणायला पडते कारण.
आह.
दे दे दे, अरे तोंडाकडे बघतो माझ्या.
आज आमच्या आमच्या ग्रुपची छोटीशी पार्टी आहे. आम्ही शेताइथंच पार्ट्या करतो, पण आमचा विठोबा बघा आज कसा तळतोय बघा. कुणाला जर पाहिजे असेल तो वड काढायला तर आहे.
आता आम्ही चिकन पकोडे काढायला सुरुवात करत आहोत.
तेल टाक, तेल टाक तुला यात.
तर अं, पहिले अंडी फोडून घेऊन पिठामध्ये काढणार. इकडे चिकन पकोडे होत आहेत, तर इकडं मटनचा मसाला तयार होतोय.
उद्या कामाला नाही येणार का?
नको मला रोज थोमणे मारू, रोजचीच भनभन तुझी बंद कर ग पारू. एकतीस डिसेंबरला सोडीन मी दारू. रोजचीच भनभन तुझी बंद कर ग पारू.
एकतीस डिसेंबर.
तिकडे बघा आमचा अखिल, बघा आज अखिल फुल मनात फुल एन्जॉय चालू आहे अखिलची.
ए मित्र आलेत घरी, नको काही बी बोलू ग, चार चौघात माझी इज्जत नको.
हे बघा काय माहिती का, आमची पोरं आहेत ना एकदम एक्सायटेड आहेत आज. हा आहे ना आमचा आचार्य आहे.
मित्र आलेत घरी, नको काही बी.
रसिक पाटील सांगतोलीवाला,
आवाज कर अरे आता.
रसिक पाटील सांगतोलीवाला
फुले फुले इकडे करू असं.
ऐसा छकडेवाला लय प्रसिद्ध या रायगड ठाण्यामध्ये, ऐसा छकडेवाला.
अरे साऊंड आता बाहेर काढतो का त्याला पाडवी.
रोजचीच भनभन तुझी बंद कर ग पारू, एकतीस डिसेंबरला सोडीन मी दारू. रोजचीच भनभन.
इथे ना, इकडे ना, इथे ना.
ए बॅटरी मार ना सूरज, बॅटरी मार ना.
ए अरे त्याला एवढाच आवाज आहे का?
या काढ.
मित्रांनो, थम्सअप प्याला या. नमंदमाई अडाणी होती का, नमंदमाई शिकलेली नव्हती का, नमंदमाई अडाणी.
आणि मधीच चूल विजलेली आहे आणि धुराच दूर झालेला आहे पोरांना.
नवा हा वर्ष येवो घेऊन सुख समाधान, इडा पिडा ते सर्व सारी होऊ दे कल्याण.
आई कारल्याची माझी उभी पाठीशी करीते सांभाळ. वाऱ्या पाण्याशी झुंजताव आम्ही तरी बी जगतो मानान. चला करूया धमाल होऊन बेभान जल्लोष.
रस्सा लवर आणि आम्ही हिल लवर.
उतर ना.
फायनली पब्लिक जेवायला बसलेले आहे आणि पार्टी आता इथे संपेल असं मला वाटतंय. जेवण झाल्यावरती तर सर्व मंडळी आपले जेवायला बसलेले आहे, बघू शकता तुम्ही.
कुकर घे.
आतोडी आण घरी. आतोडी.